सध्या आपल्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare जोडल्या गेल्या आहेत. सुषमाजी, अतिशय घृणास्पद अशी ही बातमी जी आहे ती पुण्यातून समोर येते की अगदी पतीनेच आपल्या पत्नीला संपवलंय आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केलाय. या घटना ज्या आहेत त्या वारंवार आता होताना दिसत आहेत, गुन्हे वाढताना दिसत आहेत, पुन्हा पुणेच केंद्रबिंदू होत आहे. तुमचं याला काय म्हणणं आहे?
ही घटना नुसती धक्कादायक नाही तर काळजाचा थरकाप उडवणारी घटना आहे. आणि ज्या पद्धतीने म्हणजे एकेकाळी पुणे हे संस्कृतीचे माहेरघर म्हटले जायचे, ते आता गुन्हेगारांचे आश्रयस्थान बनते की काय अशी एक चर्चा सुरू झाली. कारण आपण बघितलं असेल की संतोष देशमुख प्रकरणातले सुद्धा सगळे मारेकरी आपल्याला पुण्यामध्ये सापडले. आता सुद्धा ज्या पद्धतीने ही घटना घडली म्हणजे पोलिसांचा धाक तर काही राहिलाच नाही, परंतु आरोपी त्याचा जर व्हिडिओ बनवत असेल तर एका अर्थाने पोलिसांना वाकोला दाखवण्याचा हा प्रकार आहे आणि जो अत्यंत चिंताजनक आहे.
नक्कीच, धन्यवाद सुषमाजी. अगदी आपण आपली प्रतिक्रिया जी आहे ती Saam TV सोबत या ठिकाणी व्यक्त केली आहे. अतिशय घृणास्पद अशी स्पर्धा असून पुणे हे आधी असं नव्हतं असं sushma andhare यांचं म्हणणं आहे आणि नक्कीच पोलिसांचं हे अपयश असल्याचं म्हटलं जात आहे, कारण की व्हिडिओ करून जर आरोपी असा सोशल मीडियावरती टाकतोय तर पोलिसांचा धाक राहिलाय का नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी जे आहे अक्षय बडवे त्यांच्याकडून याची सविस्तर अपडेट आपण थोड्या वेळात घेत राहू, परंतु आताची महत्त्वाची बातमी तुम्हाला मी सांगतेय ती म्हणजेच पुण्यात अतिशय महत्त्वाची क्रूरतेचा कळस गाठणारी अशी ही घटना घडली आहे.